नमस्कार, मी शिवांगी शर्मा आणि आपण पाहत आहात तळोदा वृत्तांकन न्यूज. चला जाणून घेऊया आजच्या ताज्या बातम्या.
नमस्कार, आता आपण आता सतलोक आश्रम ढवळपुरी इथे पोहोचलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार.
तर तुमचं नाव काय आहे?
सुनील दिनकर कनसे.
तर तुम्ही संत रामपालजी महाराजाचा शरणात किती दिवसापासून आहे?
मी साताऱ्याहून आलो. मी 2020 साली संत रामपालजी महाराजांचं प्रथम नाम दीक्षा घेतली, पण त्याच्या अगोदर मी 35 वर्ष राधास्वामीमध्ये होतो आणि ते इतकी साधना केली. त्यांचे 5 शब्द होते, निरंकार, ओंकार, सतनाम, आणि इतके मला करून भक्ती केली, पण काय मला अनुभव आलेला नाही किंवा माझ्या घरामध्ये इतके कष्ट होते आणि परपंचामध्ये लय कष्ट आणि शिक्षण नसल्यामुळे नोकरी काय भेटली नाही. मग काम धंदा करून पोट भरायचे आणि घरची परिस्थिती एकदम हलाखीची, खायला काय असं माझ्याकडे मोबाईल सुद्धा नसायचा, मोबाईल बॅलन्स मारायला माझ्याकडे पैसे नसायचे. पण संत महाराज रामपालजी भगवानचे नाम घेतल्यापासून माझी मुलगी दहावीला पहिली आली 95 मार्कांनी आणि आता माझी मुलगी अधिकारी झाली, जलसंपदा. इतके घरातले कष्ट झाले, दूर झाले आणि आम्हाला खायला काय नव्हतं. आता आम्ही एकदम परमात्माने खूप काय दिलं आम्हाला. आता आम्ही एकदम एकदम खूप सुखी आहे. संत रामपालजी महाराजांसारखं ज्ञान अख्ख्या जगामध्ये कुठंच नाही आणि असा गुरु कुठं भेटणार सुद्धा नाही. आणि त्यांचं ज्ञान असं सारं सांगते ती आणि सगळ्या जेवढे पण पवित्र ग्रंथ आहेत, भगवद्गीता, गुरु ग्रंथ साहेब, हे सगळ्यांचं ज्ञान असं बोट ठेवून ठेवून असं खुलून त्यांचं ज्ञान समजा सांगते ती. आणि असं आतापर्यंत कुठल्या धर्मगुरूंनी, आचार्यांनी, सगळ्यांनी कुणीच असं सांगितलं नाही आणि ते आपल्याला त्यांनी दडून ठेवलं. पण संत रामपालजी महाराजांनी आपल्याला हे ज्ञान सारं उघड करून सांगितले, मोक्षाचा मार्ग सांगितला. आणि तुम्ही पण हे संत रामपालजी महाराजांचं ज्ञान घ्या आणि आपल्या जीवाचं कल्याण करून मोक्ष करून घ्या. सत साहेब बंदी छोड की जय हो.
तर आपण संत रामपालजी महाराजांचा जो शिष्य होता त्यांचा अनुभव ऐकला. तर असेच नवीन नवीन बातमी ऐकत राहा.
आजसाठी इतकेच. अशाच ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.